मुंबईत मुसळधार पाऊस कोसळतोय. ही दृश्य आहेत वांद्रे रेल्वे स्टेशन परिसरातली. रुळांवर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. अनेक प्रवासी, अनेक जण ट्रेनची वाट पाहत इथे थांबलेले आहेत. रेल्वे रुळांवर पाणी साचले साचलेलं आहे, त्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूकही विस्कळीत झाली. काही वेळापूर्वीच आपण मध्य, हार्बर आणि पश्चिम या तिन्ही मार्गांवरची वाहतूक उशिरानं सुरू असल्याची बातमी बघितली होती आणि आता ही पश्चिम रेल्वेवरच्या वांद्रे स्टेशनवरची दृश्य. रेल्वे रुळांवर पाणी साचले, त्यामुळे वाहतुकीवर रेल्वे वाहतुकीवर परिणाम होतोय. लोकल ट्रेन उशिरानं धावतात. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी सुरभी कोचरेकर यांच्याकडून. सुरभी, वांद्रे स्टेशन परिसरातली ही दृश्य आहेत. पश्चिम रेल्वेची वाहतूक किती उशिरानं सुरू आहे?
जवळपास दहा मिनिटं उशिराने जे आहे ते बांद्रा स्टेशनला ट्रेन उशिराने सुरू होत्या. पूर्ण पश्चिम रेल्वेवरती जे आहे ते ट्रेन उशिराने सुरू आहेत. काही ठिकाणी ट्रॅकवर पाणी साचलंय. बांद्रा स्टेशनच्या ट्रॅकवर आपण जर पाहिलं तर पाणी सुटलंय आणि कांदिवली ते बोरिवली या साईडला देखील ट्रॅकवरती पाणी साचलंय.
ठीक आहे, धन्यवाद सुरभी संपूर्ण माहितीसाठी. ही वांद्रे स्टेशनवरची दृश्य आहेत. रेल्वे ट्रॅकवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आठवड्याचा पहिलाच दिवस, ऑफिसला जाताना आठवडाभराच्या सगळ्या कामांचा ताण प्रत्येकावर असतो आणि अशातच आता पहिल्याच दिवशी ऑफिसला लेटमार्क लागणार म्हटलं की हा ताण, हा विचका आणखी वाढत जातो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.